पांढरकवडा बसस्थानकावरून दागिने चोरणारी टोळी पोलिसांच्या ताब्यात. पांढरकवडा तालुक्यातील पाटणबोरी येथील सो आरती विशाल भागानगरकर ही महिला प्रवासी दिनांक नऊ मे रोजी दुपारी दीड वाजताच्या दरम्यान माहेरी जाण्यासाठी पांढरकवडा बसस्थानक येथे येऊन ती यवतमाळ बसमध्ये चढत असताना तिच्या बॅगमधील एकशे सहा ग्राम वजनाचे सोन्याचे दागिने गर्दीचा फायदा घेत चोरट्यांनी लांबविले होते. दरम्यान या प्रकरणात पांढरकवडा पोलिसात तक्रार दाखल झाल्यानंतर पोलिसांनी तात्काळ तपास सुरू करून येथील गुन्ह्यात वापरण्यात आलेल्या वाहनाचा शोध घेऊन आरोपी चालक आशिष गणेश वाडई तसेच महिला टोळी यांना मदत करणारा आरोपी साहिल भेडन पुरविले, राहणार वर्धा, यांना अटक करून त्याच्याकडून उर्वरित चोरी करणाऱ्या महिलांचा तपास मिळालेल्या माहितीवरून केला. यामध्ये सत्यफुला भेडन पुरविले वय साठ वर्ष, रोशन लखन शेंडे वय चाळीस वर्ष, कमलाबाई रमेश राखडे वय साठ वर्ष, भुली नाजिम शाह वय पंचवीस वर्ष, मिलन सिकंदर शाह वय अठ्ठावीस वर्ष, सर्व राहणार वर्धा यांना ताब्यात घेऊन तपास केला असता त्यांनी चोरलेले दागिने सोनाराला विक्री करून देणारा त्याचा साथीदार करण भेडन पूर्विले, राहणार कनान, जिल्हा नागपूर, तसेच चोरीतील सोन्याची दागिने खरेदी करणारा कनान येथील सोनार राकेश गंगाप्रसाद गुप्ता, राहणार कामठी, जिल्हा नागपूर यांची नावे निष्पन्न करण्यात आली असून चोरीस गेलेले एकूण एकशे सहा ग्राम सोन्याचे दागिने नऊ लाख पंच्याहत्तर हजार रुपये तसेच गुन्ह्यात वापरण्यात आलेली स्विफ्ट डिझायर वाहन किंमत चार लाख पन्नास हजार रुपये असा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला असून सदरची ही कारवाई पांढरकवडा पोलीस निरीक्षक दिनेश झांबरे यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक नितीन सुशीर, पोलीस हवालदार विलास जाधव, शरद शिवणकर, सचिन काकडे, राजू बेलयवार, राजू मुत्तेलवार, गौरव नागलकर यांनी केली असून अशी माहिती आज दिनांक नऊ जून रोजी सायंकाळी पोलिसांमार्फत देण्यात आली आहे.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.